नमस्कार, मी साक्षी वाघ. आवाज जनतेचा न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत. चला तर घेऊया दिवसभरातील बातम्यांचा SUPERFAST आढावा. म्हाडाच्या घरांच्या किमती कमी करण्यासाठी धोरणात्मक निर्णय घेणार, म्हाडा उपाध्यक्षांचं आश्वासन. पिंपरी चिंचवडमध्ये कुत्र्याच्या लसीकरणामध्ये पाच कोटी हडपले. मुंबईत कुकरचा आणि बार्शीत सातशे कोटींचा घोटाळा. आमदार रोहित पवारांचे भाजपवर गंभीर आरोप. शरद पवार, पृथ्वीराज चव्हाण तुम्ही मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करा, माझा पाठिंबा असेल. महाविकास आघाडीच्या मुंबईतील मेळाव्यात उद्धव ठाकरेंचं आवाहन. हरियाणामध्ये एक तर जम्मू काश्मीरमध्ये तीन टप्प्यात विधानसभा निवडणूक. चार ऑक्टोबरला निकाल, निवडणूक आयोगाची मोठी घोषणा. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी वंचित बहुजन आघाडीला गॅस सिलेंडर चिन्ह बहाल, निवडणूक आयोगाचा मोठा निर्णय. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून घेण्यात येणाऱ्या समाज कल्याण अधिकारी राज्यसेवा पूर्व परीक्षा या नियोजित दिवशीच होतील, त्यामध्ये कोणताही बदल होणार नाही. बहिणीचं नातं दीड हजार रुपयांत विकत घेता येत नाही, लाडकी बहीण योजनेवरून खासदार सुप्रिया सुळेंचा हल्लाबोल. मोदी सरकारकडून विधानसभा निवडणुकीआधी पुणेकरांना गिफ्ट, स्वारगेट ते कात्रज मेट्रोला हिरवा कंदील. हिंदुत्ववादी म्हणवणाऱ्या सरकारवर हिंदू जनजागृती समितीची नाराजी, देवस्थान जमिनीच्या निर्णयावर टीका. मुलाच्या वाढदिवशी तलवारीनं भरवला केक, शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाडांचा प्रताप. कोलकाता घटनेच्या निषेधार्थ देशभरात चोवीस तास हॉस्पिटलची बंदीची हाक. कानपूरजवळ साबरमती एक्सप्रेस रुळावरून घसरली, सर्व प्रवासी सुखरूप. भारतीय औषधांचा अमेरिकेत डंका, दोन देशांना मागे टाकून भारत बनणार सर्वात मोठा निर्यातदार. उत्तराखंडच्या मुख्यमंत्र्यांची पेन्शनधारकांना भेट, रक्कम वाढवण्याची घोषणा, ज्येष्ठ नागरिकांसाठी बनवणार धोरण. प्रो कबड्डी लीगचा ऐतिहासिक लिलाव, शुभम अजिंक्यला मिळाले मेहनतीचे फळ. सरकारची धाकधूक वाढली, नापास होण्याच्या भीतीने निवडणूक पुढे ढकलली, अमोल कोल्हेंची टीका. सांगली, सोलापूर, चंद्रपूर, लातूर, नांदेड या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची हजेरी. दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ.